सांगावा. मला माहिती आहे हे मी खूप ऐनवेळेला सांगतोय, पण तरी सुद्धा आम्हाला सगळ्यांना तुम्हाला ऐकायची खूप इच्छा आहे. जोरदार टाळ्या एकदा क्षितिश दातेसाठी.
नमस्कार. अगदी ऐनवेळी सांगितलंय, पण सगळ्यांनाच आपलं म्हणणं मांडायला आवडतं, तसं तर मलाही आवडतं, पण कुठे आणि किती बोलावं याचं भान जपणारा मी माणूस आहे. त्यामुळे सिनेमात जरी अतिशय महत्त्वाची भूमिका साकारत असलो तरी व्यासपीठावर उपस्थित सर्व कलाकारांमध्ये मी वयाने आणि अनुभवाने सगळ्यात लहान आहे याची मला जाणीव आहे. त्यामुळे त्या हिशोबानेच बोलतो. प्रवीण तरडे सर यांच्याबरोबर मी केलेला हा चौथा पाचवा सिनेमा आहे आणि हे केवळ मला माझं भाग्य वाटतं की मला त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळते. याचं कारण आम्ही कायमच हे म्हणतो की प्रवीण तरडे सरांवर सरस्वती प्रसन्न आहे. इतकं सुंदर लिखाण आणि दिग्दर्शन कायम ते करत असतात आणि खरोखर प्रेक्षकाभिमुख कलाकृती कशी करावी यांची त्यांना पुरेपूर जाण आहे. धर्मवीर पार्ट 1 हा सिनेमा प्रेक्षकांनी खूप डोक्यावर घेतला. आजही लोक भेटतात तेव्हा एकेका सीनचं वर्णन करून एकेका मोमेंटबद्दल बोलतात आणि कलाकार मित्रांनी या अशा गोष्टींबद्दल बोलणं हे समजून घेण्यासारखं असतं, पण प्रेक्षक जेव्हा अभिनयातले बारकावे, सीनमधले बारकावे, कॉन्टेक्स्ट याविषयी बोलतात तेव्हा खरोखर त्यांनी किती बारकाईने सिनेमा पाहिलाय, लक्ष देऊन पाहिलाय याची जाणीव होते. तितकाच किंवा किंबहुना त्याहून खूप जास्त भक्कम आणि जोरदार असा धर्मवीर भाग 2 सरांनी केलेला आहे. आणि सर जसं म्हणतात की मोठी मोठी आणि महत्त्वाची कलाकृती ही अशी पटापट होत नाही, त्यामुळे गेले कित्येक महिने आम्ही या सिनेमाच्या प्रक्रियेत आहोत. चित्रीकरण असेल, डबिंग असेल, आता तर हिंदी भाषेतही आहे, त्यामुळे हिंदीतही आम्ही डबिंग करतो आहोत. तर मला असं वाटतं की या सिनेमाच्या निमित्ताने चरित्रात्मक सिनेमांमध्ये ती जादू खूप अनुभवायला मिळते की आपण आयुष्यात फोटोजमध्ये पाहिलेली व्यक्ती किंवा समोरासमोर पाहिलेली व्यक्ती हे कुठला तरी नट साकारत असतो आणि आपण इथे जमलेले बहुतांश मंडळी हे कलाकार आहोत. तर आपल्याला हे ठाऊक आहे की कुठलीही व्यक्ती किती कॉस्ट्युम मेकअप करून आपल्या समोर आली तरी सुद्धा तो आपला को ऍक्टर आहे या जाणीवेने आपण ओके असतो. पण प्रसाद दादा, प्रसाद ओक जेव्हा पहिल्यांदा माझ्यासमोर पार्ट 1च्या वेळेला धर्मवीर दिघे साहेबांच्या वेशात मेकअपमध्ये आला, तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. आजन्म लक्षात राहील तो माझ्या. कारण वरिष्ठ का होईना पण मित्र असून सुद्धा मी त्याच्याशी पुढचे कित्येक दिवस अतिशय अदबीनं आणि काही हात दूर राहून वागत होतो. इतकी ती जादू माझ्यावर अफेक्ट झालेली होती. तर मला असं वाटतं की प्रसाद दादाबरोबर काम करणं आणि सिनेमातल्या इतर अनेक नटांबरोबर काम करणं, यावेळेला तर नटांची फळी आणि वरिष्ठ नटांची फळी ही इतकी मोठी झाली आहे या सिनेमामध्ये की त्या सगळ्यांबरोबर काम करायला मिळणं हे खरोखर माझं भाग्य आहे. आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण.
जेव्हा मी थांबावं, कारण <laughs> येस, हँडिंग ओव्हर टू आपला मित्र अभिजित.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.